की सोशल मीडिया ही एक दुधारी शस्त्र आहे, जरा जपून वापरलं पाहिजे प्रत्येकानेच. मी वापरतो, मी थोडासा प्रायव्हेट आहे, मी सगळ्या गोष्टी नाही टाकत सोशल मीडियावरती, कारण की कलाकार असलो I can understand लोकांचं प्रेम असतं की काय करतात कलाकार हे त्यांना बघायला खूप आवडतं, परंतु एक स्वतःची स्पेस असते, स्वतःचा वेळ असतो, स्वतःच्या माणसांबरोबरचा वेळ असतो, त्याच्या पोस्ट्स मी शक्यतो पब्लिक करत नाही. पण मला एखादी भावलेली गोष्ट असते तर ती मी नक्की करतो. म्हणजे माझ्यासाठी मी एक नियम घालून घेतला आहे सोशल माध्यमांचा. सोशल मीडियामध्ये मी कधीही निगेटिव्ह पोस्टिंग करत नाही, कोणी गेलं तरी नाही करत. म्हणजे माझी आई गेल्यानंतर सुद्धा मी तिला फिनिक्सची उपमा दिली आणि मी लोकांना सांगितलं की शिका, की माझी आई 35 वर्ष आजारी होती, पण प्रत्येक वेळी ती प्रत्येक तिच्या सर्जरीनंतर ज्या पद्धतीने परत उभी राहिली ना, त्यांनी मला बळ दिलं. ही पोस्ट माझ्या आईसाठी तुम्ही अश्रू ढाळावेत म्हणून नाही आहे, शिका त्याच्यासाठी आहे. कारण की त्याच्यानंतर मग कॉमेंट्सचा पाऊस पडतो ना, RIP RIP. मला ते नको होतं, मला ते नकोच आहे की, कारण सी आई आणि वडील हे इतकं पर्सनल दुःख असतंय, कोणी नाही शेअर करत जगात, कोणी नाही करू शकत. त्यामुळे मला ती पोस्ट लिहायची गरज अशासाठी वाटली की तुम्ही शिका, ह्या बाईकडनं शिका की जी इतक्या दीर्घकाळ आजारी होती पण प्रत्येक वेळी ती वर आली. तसंच मिल्खा सिंग बरोबर बद्दल मी पोस्ट लिहिली होती की मला खूप वाईट वाटलं ते गेले तेव्हा, का कोणास ठाऊक वाईट वाटलं, फ्लाईंग सिख म्हणायचे त्यांना. तर मी म्हणलं की सगळं लिहिलं त्यांच्याबद्दल की इतका इतका मनस्वी धावपटू, क्रीडापटू की ज्यांनी स्वतःचा काय म्हणूया त्याला सन्मान, आत्मसन्मान कधी खाली नाही पडू दिला आणि ते गेलेही त्याच वेगाने. आणि म्हणून मी खालती लिहिलेलं होतं की तुम्ही इतके जोरात धावता, you are such a fast runner, you would have run to heaven immediately. म्हणजे म्हणलं ते देवाकडे इतक्या लवकर गेले असतील. So all these post which I write are positive. मी ते माझ्यासाठी केलं आहे, निगेटिव्ह काही नाही लिहायचं, पॉलिटिकल व्ह्यूज तर अजिबात लिहायचे नाही, काहीही असू देत ते. तर मला असं म्हणायचं की प्रत्येकाने हा एक भान ठेवलं पाहिजे की.